शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा क्षयरोग अधिकारी कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, ART centre, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग, निरामय आरोग्यधाम, संपूर्ण सुरक्षा कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन न्यायाधीश देवर्षी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर धडके, डॉक्टर तोडकर, भगवान भुसारी, सीमा किणीकर, लालाजी जाधव, ॲडव्होकेट किनगी यांची उपस्थिती होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अग्रजा चिटणीस यांनी केले. यावेळी सुरक्षा कार्यक्रमाचे IEC साहित्याचे प्रकाशन, तृतीयपंथी बांधवांना TG प्रमाणपत्र वाटप, महिलांचे स्तन कॅन्सर तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकल्पाधिकारी सतीश राठोड यांनी केले, तर शेवटी आभार डॉक्टर गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी सर्व विभागातील कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.